नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडी. कोलकात्यातील अत्याचाराच्या निषेधार्थ दिल्लीच्या विविध रुग्णालयातील डॉक्टरांनी सुरू केलेले काम बंद आंदोलन मागे घेण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाने केलेल्या आवाहनानंतर हा संप मागे घेण्यात आलाय. डॉक्टर कामावर परतण्यास तयार झालेत, मात्र राज्य सरकारांना त्यांच्या सुरक्षेचे उपाययोजना करावे लागतील असे न्यायालयाने सुनावणी दरम्यान सांगितले होते. ताप, सर्दी, एलर्जी आणि वेदनांसाठी वापरल्या जाणाऱ्या 156 FDC औषधांवर सरकारने बंदी घातली. आता ही औषधे बाजारात विकली जाणार नाहीयेत. ही औषधे आरोग्यासाठी घातक ठरू शकतात असं सरकारचं म्हणणं आहे. FDC अशी औषधं आहे जी दोन किंवा अधिक औषधे निश्चित प्रमाणात मिसळून तयार केली जातात. सध्या अशा औषधांचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यांना कॉकटेल औषधं देखील म्हणतात. महाविकास आघाडीने 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. बदलापूर येथील अल्पवयीन मुलींवर अत्याचाराची घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनेविरोधात बंदची घोषणा करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसने या बंदमध्ये सहभागी होण्याचे जनतेला आवाहन केले आहे. या बंदमुळे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. अनेक सेवांवर याचा परिणाम दिसून येईल. चाकरमान्यांना या बंदचा फटका बसू. महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांना केंद्र सरकारच्या वतीने Z+ सुरक्षा देण्यात आली आहे. केंद्रीय एजन्सींनी संभाव्य धोक्यांचा आढावा घेतल्यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरद पवार यांना उच्चस्तरीय सशस्त्र VIP सुरक्षा कवच देण्याची शिफारस केली. त्यानंतर केंद्रीय गृह मंत्रालयानं त्यांना Z+ सुरक्षा देऊ केली आहे. दरम्यान शरद पवारांनी मात्र त्यांना देऊ केलेल्या Z+ सुरक्षेवरून संशय व्यक्त केलाय. मला दिलेली सुरक्षा म्हणजे निवडणुकीच्या काळात ऑथेंटिक माहिती मिळवण्याची व्यवस्था असल्याचं शरद पवार म्हणाले आहेत. 13 ऑगस्टला बदलापूरमधील एका शाळेत सफाई काम करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदेने दोन बालिकांवर लैंगिक अत्याचार केले. यातील एकाच्या पालकांनी तिला खासगी रुग्णालयात नेले. डॉक्टरांच्या माध्यमातून वैद्यकीय तपासणी केली असता तिच्या प्रायव्हेट पार्टला दुखापत झाल्याची बाब समोर आली. 16 ऑगस्ट रोजी पालक तो अहवाल घेऊन शाळेत गेले. मात्र शाळेने सायकलमुळे जखम झाली असावी किंवा शाळेबाहेर काही घडलं असावं असा दावा केला होता. शाळेतील मुख्याध्यापकाने केलेल्या दाव्यामुळे डॉक्टरांनी दिलेला अहवाल देखील फेटाळून लावला असा दावा पीडितेच्या पालकांनी केला आहे.